maiku lalu जे पत्रकार परिषद आयोजित केली आहे त्याचं प्रमुख कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की झालेल्या लोकसभेच्या निवडणुका आणि या निवडणुकामध्ये आलेले निकाल आणि या निकालामध्ये उस्मानाबाद मतदारसंघातून बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पंचावन्न हजारचं मता दे देखील मिळाले आणि अनिया। आम्ही महायुतीच्या अनिया उमेदवार त्यांनी अर्चना प्रचार करत असताना या ठिकाणी आम्ही जवळपास पंच, हजार साधारण मतांनी या ठिकाणी मायनस होतो आता हा निकाल लागत असताना संपूर्ण महाराष्ट्र राज्याला संपूर्ण देशाला या ठिकाणची परिस्थिती माहिती आहे आणि ही परिस्थिती आम्हीही जाणून नको की राज्यामध्ये जो मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे तो अत्यंत तीव्रतेचा मुद्दा होता आणि बहुसंख्येन बार्शी तालुक्यामध्ये मराठा समाज हा जवळपास पन्नास टक्के मराठा समाजाचं मतदान या ठिकाणी आहे त्याचबरोबर संपूर्ण मराठवाड्यामध्ये उस्मानाबाद जिल्हा असल बीड जिल्हा असल जाना जिल्हा असल या नांदेड आहे परत लातूर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या आरक्षणाची तीव्रता फार मोठ्या प्रमाणामध्ये होती त्याचबरोबर आरक्षणाबरोबर शेतीमालाचे जे भाव होते तो उदाहरणार्थ आपल्या भागामध्ये कांदा हे प्रमुख पीक आहे तर सोयाबीनचं पण पीक आहे आणि या ठिकाणी दुधाच्या पण बाबतीमध्ये काही अडचणी या ठिकाणी निर्माण झालेले होते आणि या संपूर्ण बाबी या ठिकाणी शासनाकडे पाठपुरावा करत असताना शासनानेही या ठिकाणी जवळपास चार हजार कोटीची तरतूद करून सोयाबीनला या ठिकाणी प्रोत्साहन देण्याकरता एक अनुदान देण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलली होती त्याचबरोबर मीही कायद्याच्या बाबतीमध्ये सोयाबीनच्या बाबतीमध्ये पत्रव्यवहार व्यवहार करत असताना या ठिकाणी एक पंधरा मिनिटात फोन करू बोल ना मी दुधाच्या प्रयत्न करत असताना या ठिकाणी पत्र व्यवहार केला सोयाबीनच्या बाबतीमध्ये तरतुदी झालेली होती कांद्याच्या बाबतीमध्येही पणन खात्याकडून तसा अहवाल अपेक्षित आहे लवकरच कांदा आणि सोयाबीनच्या बाबतीमध्ये या ठिकाणी पर क्विंटल किंवा पर हेक्टर या ठिकाणी अनुदान निश्चितपणानं माझ्या शेतकरी बांधवाला मिळणार आहे त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून आश्चर्य वाटत परंतु लहान कोंडी मोठा घास घेतो परंतु या ठिकाणी आजच पुन्हा एकदा रंगे पाटील बसलेले यावरती शासनाच्या वतीनं या ठिकाणी निश्चितपणानं यावरती सकारात्मक भूमिका निश्चितपणाने होणार आहे त्या बाबतीमध्ये मराठा समाज बांधवांना कुठलीही काळजी करण्याचं कुठलं कारण नाही असं मी एक मराठा सेवा संघाचा मराठा महासंघाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो आणि त्या अनुषंगानं मीही या प्रयत्नामध्ये सातत्याने गेल्या वेळेस सातत्याने या बाबतीमध्ये प्रयत्न केलेले आहेत आणखी आम्ही प्रयत्न करतोय शासन दरबारी सातत्यानं वरिष्ठांबरोबर आमची सातत्यानं चर्चा चालू आहे आणि अशा रीतीनं या ठिकाणी मराठा आरक्षणाची तीव्रता शेतकरी बांधवांच्या बाबतीमध्ये अं शितीमालाच्या बाबतीमध्ये झालेल्या काय अडचणी ज्या ज्या या ठिकाणी वस्तुस्थितीप्रमाणे काही बाबी त्या बाबी आम्ही या ठिकाणी मान्य करतो आमचा पराभवही या मतदारसंघामध्ये झाला तेही मान्य करतो परंतु या ठिकाणी मला आश्चर्य वाटतंय की बऱ्याच दिवसात पाळणा हल्ल्यानंतर काय झालं एवढा आनंद झालाय की नेमकं कशामुळं काय घडलं याचं सुद्धा आत्मपरीक्षण आमच्या विरोधकांनी या ठिकाणी करणं आवश्यक आहे आज आपण सगळेजण बांधवांना पाहतो सातत्यानं हा मतदारसंघ कशा पद्धतीनं ह्या मतदारसंघाची रचना आहे भौगोलिक रचना आपल्या सर्व तालुक्याला माहित आहे सर्व जनतेला माहित आहे पत्रकार बांधवांना माहित आहे सर्व वरिष्ठ पातळीवरती जे पक्ष आहेत त्या पक्षांना पण माहिती आहे या, या मतदारसंघामध्ये काही जरी झालं तरी पाच दहा हजाराच्या पुढं कोणीच जाऊ शकत प्रत्येक अशी लाट असते की उदाहरणार्थ रवी गायकवाडला सुद्धा असं पंचावन्न हजाराचं मात्र देखील आणि त्याच्यानंतर मला विधानसभेची शिवसेनेची उमेदवारी मिळाली माझाही परत पाच हजार पंचावन्न हजार म्हणत शिवसेनेला जास्त मिळाली आणि मी शिवसेनेचा उमेदवार असताना पंचावन्न हजार पण गेली आणि पाच हजार मतांनी मला पराभवत करावं लागलं ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही त्यामुळं या ठिकाणी आम्ही सुद्धा प्रचार करत असताना सगळ्या पत्रकार बांधवांनी पण पाहिलेला आहे संपूर्ण जनतेने पाहिलेला आहे की प्रचार आम्ही करत होतो त्यावेळेस मला ही चावूल लागलेली होती आणि त्यामुळं सगळेजण म्हणायचे की राजभू विधानसभेपेक्षा पे जास्त पाळत आहे मी तर साडेतीन चार तासाच्या वरती प्रचार करत होतो त्या पिरियड मध्ये झोपलो सुद्धा नाही रात्र दिवस आम्ही प्रचार करत होतो ही चाहूल आम्हाला लागलेली होती कारण ज्या ज्या वेळेस मी कुठल्याही गावात आमचे सुद्धा काही मतदार आहेत ते सुद्धा या बाबतीमध्ये नाराज होते ही नाराजी निश्चितपणानं ना, कशा पद्धतीची होती जाणीव मला झालेली होती कारण आरक्षण हा मराठा समाज बांधवाचा तीव्रतेचा विषय आहे प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर मी भाषण केल्यानंतर भाऊ के आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमची भूमिका काय हा प्रश्न माझ्या पुढे सातत्यानं मराठा समाज बांधवांनी मांडलेला आहे ह्याच्यावरती सुद्धा मी सकारात्मक या ठिकाणी काही गोष्टी सर्व समाज मानवांना या ठिकाणी त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि मी मागा पण सांगितलं की निश्चितपणानं याच्या सकारात्मक मार्ग निघणार आहे कारण या ठिकाणी मी सांगू इच्छितो की, की जरंगे पाटील साहेबांनी उपोषण सुरू केलं या अगोदरही कैलास पाटलांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणावरून चाळीस वर्ष पूर्वी सुरुवात झाली आणि मी अकरा वर्षात अकरा वर्षाचा असताना मराठा महासंघाचा भगवाजी माझ्या खांद्यावर आणि त्यावेळेस मी या आरक्षणाची तीव्रता पाहतोय असंख्य वेळेस उपोषण झाली आठवण मोर्चे निघाले परंतु पाटील ज्यावेळेस पुढे आले त्यांनी उपोषण केलं त्यावेळेस खऱ्या अर्थाने या ठिकाणी शासनाने दखल घेतली आणि कुणबीचे दाखले या ठिकाणी मराठा समाज बांधवाला मिळू लागले त्याचबरोबर सगळे सोयेचा जो मुद्दा आहे त्याच्या बाबतीमध्ये पण सकारात्मक सरकारची भूमिका आहे पर पर लोग परत दहा टक्के आरक्षण ही शासनाने या ठिकाणी दिलेलं आहे परंतु आणखीही काही थोड्याफार चर्चेत मार्ग निर्णय घ्यायच्या बाबी त्या मला शंभर टक्के खात्री आहे की त्या सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी सकारात्मक याच्यावरती चर्चा होऊन या सुद्धा गोष्टी क्लिअर होतील त्या संदर्भामध्ये दोन दिवसामध्ये मी आणि काही आमचे मराठा आमदार आहेत ते आम्ही एक पंधरा सतरा आमदार याच्यावरती सातत्याने कमीत कमी आम्ही पंधरा जण असतो कधी सतरा जण असतात सातत्यानं आम्ही ह्याच्यावरती काम केलेलं आहे आम्ही सगळेजण पुन्हा एकदा सोमवार मंगळवारी माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब अजितदादा हे शासनाचे जे प्रमुख आहेत ह्यांची भेट घेणार आहोत आणि त्याच्याबरोबर चर्चा करून लवकरात लवकर याच्यावरती आता जे जरंगे पटलांनी उपोषण सुरू केलेलं आहे त्याच्यावरती तातडीनं तोडगा निघण्याच्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न असणार आहेत आणि या ठिकाणी माझी संपूर्ण बार्शी तालुक्यातील माझ्याबरोबर काम करणारे भारतीय जनता पार्टीतील माझे सर्व प्रमुख पदाधिकारी सर्व कार्यकर्ते या सर्वांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मित्रांनो करू नका कारण या ठिकाणी अशी होती आणि एवढी तीव्रता होती ह्याच्यामध्ये तुम्हीच काय कुणीच काय करू शकत या सगळ्या गोष्टीची जाणीव मलाही झालेली होती त्यामुळे आपण सगळ्यांनी अत्यंत पोटतिने या ठिकाणी प्रयत्न केले आणि या ठिकाणी संपूर्ण आपल्या या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी नव्यानं पुन्हा एकदा या ठिकाणी कामाला लागावं कारण हो। येणारा हा काळ येणार सगळं निवडणुकांचं वर्ष आहे या ठिकाणी मग जिल्हा परिषद पंचायत समिती येत्या नगर परिषद परिषद्या नगरपालिका येत्या त्याचबरोबर या ठिकाणी बाजार समितीची निवडणूक येणार आहे विधानसभेची निवडणूक येणार आहे त्यामुळं कुणीही कुठली चिंता न करता अत्यंत ताकदीनं आणि जोमाने या ठिकाणी कामाला कारण मी तुम्हालाही तुमची परिस्थिती समजू शकत होतो की ज्यावेळेस सगळे माझे कार्यकर्ते पदाधिकारी नेते मंडळी समोर दिसायचे त्यावेळेस निरुत्तर होत हा असा कार्य करता नाही त्यामुळे मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि या ठिकाणी आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा माहिती की दिवसभर या बार्शी शहरामध्ये कुठलाही गुलाल लावलेला कुठलाही रस्त्यावरती कुणी दिसलेलं जर त्या दिवशी जर सगळ्या रस्त्या रस्त्याने जल्लोष झाला असता तर आम्ही समजू शकलो असतो की आमच्या बद्दलची नाराजी आणि तालुक्यात तालुक्यातली या ठिकाणी माझ्याबद्दलची नाराजी किंवा आमच्या पदाधिकाऱ्याबद्दलची नाराजी परंतु तसा कुठला सुद्धा विषय नाही आणि या ठिकाणी ज्या पद्धतीनं या बार्शी तालुक्याच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये कामाचा लेखा डबल हो ताकदीनं पुन्हा एकदा नवीन जोमाने या ठिकाणी जी या आश्वासन तालुक्यातल्या जनतेला दिले शेतकरी बांधवांना दिलेले त्या डबल ताकदीने या ठिकाणी मग पाण्याचे विषय असतील या ठिकाणचे उद्योगधंद्याचे विषय असतील किंवा या ठिकाणच्या इतर विकासाच्या ज्या बाबी असतील त्या डबल ताकदीने या ठिकाणी पुन्हा एकदा जो आम्ही या ठिकाणी कामाला लागू परंतु एवढंच मी या ठिकाणी माझ्या विरोधकांना सांगू इच्छितो की एकदा कुठंतरी चुकून विनाकारण एखाद्या कुठल्या तरी घटनेमुळे तुमचं समाधान होत असेल तर ते समाधान तुमच्यापर्यंतच राहू द्या त्याचा लय वाह करून करू तुर, तुर, नका शेवटी मला पण राजेंद्र नावाचं एक रसायन म्हणतात जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं वागले तर निश्चितपणानं आम्ही चांगल्या पद्धतीनं राहू आम्ही पाठीमाग पण मी हजारदा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे हा जोडून सांगितलेला आहे की तालुक्याच्या विकासाच्या कामा करता तुम्ही तुमच्या पद्धतीने विकास करा आम्ही आमच्या पद्धतीने विकास करतो पण विनाकारण जर ह्याच काय भांडवल करून कुणाला टवचा टवची नऊ करायचा प्रयत्न केला तर मग शेवटी मला माझ्या स्टाईल या ठिकाणी वागावं लागेल परत म्हणून मला जबाबदार धरण्याचा कुणी या ठिकाणी प्रयत्न करू नये आणि या ठिकाणी माझी बारशी तालुक्यातल्या तमाम माता भगिनी जनता जनार्दनाची विनंती या ठिकाणी काम करत असताना आम्ही प्रमाणिकपणानं या ठिकाणी बांधवांना काम करण्याचा प्रयत्न करतोय या अगोदरही सगळ्या शेती स्तरावरती नागरिकांच्या प्रत्येक अडचणी सोडवण्याचा या ठिकाणी प्रमाणिक प्रमाणिक प्रयत्न केलेला आहे आणखीनही जर आमच्याबद्दल सुद्धा काय आणखीन काही नाराजी असेल किंवा आमच्याकडनं काय चुकत असेल असं जर माझ्या जनतेला काय वाटत असेल तर मला निश्चितपणानं व्हॉट्सअपला एखादा मेसेज टाका किंवा टेक्स्ट मेसेज टाका किंवा एखादं पत्र पाठवून सांगा की राजभाऊ या ठिकाणी तुमच्या चुका झालेल्या आहेत या ठिकाणी काही दुरुस्त्या करणं अपेक्षित आहे गरजेचं आहे त्या सगळ्या माझ्या तमाम या तालुक्यातल्या जनतेच्या सगळ्या या ठिकाणी आदर केला जाईल आणि त्यामध्ये जर माझ्याकडनं सुद्धा काही अनावधान कुठल्या काही गोष्टीची जर काही त्रुटी राहत असत तर ती दूर करण्याचा सुद्धा प्रामाणिकपणाने या ठिकाणी प्रयत्न केला जाईल परंतु या ठिकाणी माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा नव्या जोमान या ठिकाणी कामाला लागावं आपल्या गावातले प्रश्न आपापल्या गल्लीतले प्रश्न नागरिकांचे सोडवण्याकरता पुढे यावं आणि माझा रोजचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगला सज्ज असेल असं या ठिकाणी नम्रपणे मी सांगू आता शेवटी सगळ्याच पत्रकार बांधवांना जनतेला माहिती आज कुठलीही निवडणूक झाली कि काय प्रत्येक गोष्टी या ठिकाणी येणारच आहे आज या ठिकाणी जे काही धनशक्तीची भाषा करतात धनशक्तीची भाषा करतात तुम्हाला सुद्धा माहिती असेल की आज राजा राऊताला लाईट बिल भरायला पैसे नाहीत राजा राऊताला हे नाही राजा राऊताची बँकेची कर्ज टाकल्यात अमुक तमोक आणि ह्यांनाच गर्व होता आम्हाला तर कधी गर्व आलेला नाही आम्ही कधी पैशाचा गर्व केला ना आमच्या तोंडात कधी कुठली पैशाची अशी भाषा पण आलेली नाही शेवटी मी या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो की ह्याच्यात तीव्रता आहेत ह्या मराठा आरक्षणाच्या आहेत कांदा प्रश्न आहे सोयाबीनचा प्रश्न आहे दुधाचा प्रश्न आहे आणि हे जे प्रश्न आहेत आता शेवटी उदनशन मग इतक्या दिवस त्यांनी कशी जेवर ठेवून का काय करतात ते काय देव लावतात सगळ्या मराठीला माहीत नाही हा शेवटी हे राजकारण राजकारणामध्ये जो, जो वस्तुस्थितीनिष्ठ होता आहे तो त्या ठिकाणी मांडणं अपेक्षित आहे त्या पद्धतीने विरोधा कारण पण मांड आता जी लोकसभा झाली त्याच्यामध्ये दोन मुद्दे प्रकर्षाने जाणवले एक म्हणजे मराठा आरक्षणाचा आणि दुसरा म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतमाला हमी बाब तर येणाऱ्या काळामध्ये मराठा आरक्षणाविषयी आपण एक सरकारमध्ये आहोत म्हणून आपली भूमिका काय असेल आणि शेतकऱ्यांच्या हमी भावासाठी शेतमालाच्या हमी भावासाठी आपली भूमिका काय असेल मी सोमवारी मंगळवारी दोन दिवस आम्ही मला सांगितलं की आम्ही जे काही आमदार पंधरा एक आमदार आम्ही सातत्यानं या प्रक्रियेमध्ये आहे मरा या मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानं सकारात्मक शासनाकडे आम्ही पाठपुरावा करतो अत्यंत पोटतरीकेने या ठिकाणी पाठपुरावा करू आणि पुन्हा म्हणून जनाके पाटील साहेबांना उपोषणाची वेळ येणार नाही अशा पद्धतीची काळजी या ठिकाणी सरकारला घेण्याकरता विनंती करू सोयाबीनच्या बाबतीत अनुदान देऊ त्या बाबतीत शंभर टक्के दोन्हीच्या बाबतीमध्ये सुद्धा कांद्याच्या अनुदानाच्या बाबतीमध्ये सुद्धा सोयाबीनच्या भावाच्या बाबतीमध्ये सुद्धा आणि दुधाच्या भाव बाबतीमध्ये सुद्धा तीन आणि जे काही इतर शेतीमाल आहेत या शेती भावाच्या बाबतीमध्ये सुद्धा मी तातडीने दोघांना मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना पण भेटणार आहे आणि याच्यामध्ये

तालुक्यातील त्या अतिवृष्टीमध्ये सहभाग केला पण अद्यापही त्या लोकांना पीक विम्याची रक्कम नाही पंचवीस टक्के अनुदानाची रक्कम नाही त्याच्याबद्दल आपली भूमिका काय राहणार माझ्या माहितीप्रमाणे जवळपास चारशे बावीस कोटी रुपये आतापर्यंत माझ्या आमदारकीच्या कारकिर्दी सततचा पाऊस असल पीक विम्याची रक्कम असल फळबागांचा अनुदान असल या सातत्यानं पाठपुरावा मी आतापर्यंत देण्याचा येलो मोजाचा प्रयत्न केला आहे आणखीनही कुठल्या शेतकरी बांधवांची काय अडचण तर मला त्याची माहिती द्या त्या पद्धतीने मी तातडीनं तहसीलदाराला बोलून त्याचा सगळा आढावा घेऊन ज्या ज्या जे जे शेतकरी याच्यापासून वंचित राहिले त्यांना शंभर टक्के न्याय देण्याचा माझ्याकडनं प्रयत्न असतो आणखी एक शेतकऱ्यांची अडचण आहे आहे त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना कमी अनुदान मिळते किंवा कमी रक्कम मिळते असं काहीतरी बोललं जातं तर त्या संदर्भात तुम्ही काय या बाबतीमध्ये पाठीमागे मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडे कर बैठक झालेली आहे तसं जर काय वाटत असेल आणखी शेतकरी बांधवांना तर माझ्याबरोबर मा चर्चा करूया मी आणखीनही मान्य जिल्हाधिकाऱ्यांबरोबर त्यांची बैठक लावण्याकरता आहे